आणि ते ते त्यांच्या आठवणीत येणार आहे.
मात्र सध्या जे आंदोलन सुरू आहे, तुम्ही त्याच आंदोलनाची आता भाषा करताय, मात्र सध्या जे आंदोलन तुमच्या समर्थनात सुरू आहेत, तुम्ही कुठंतरी ह्या आंदोलनाच्या माध्यमातून टोळ्या टोळ्या तयार करताय असं भुजबळ म्हणताय.
बरं पाटील,
अरे त्याला काय कळत हो, हे दुनियाचं बोंगारी ते, त्याला कळाना वळण सगळा दिदारा करून ठेवला. स्वतःच्या ओबीसीच्या आरक्षणांचा केला, ओबीसी बांधवांचा केला, ते आता धनगर बांधवाचा केला. तेवढा लढा त्या धनगर बांधवासाठी आता लढा असता त्यांना आरक्षण मिळालं असतं. स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी तिकडे ना तू मला टोळ्यान टाळ्या काय शिकतो रे? त्याला काही कळत नाही, त्याला कोणचं गिन्याने मला चांगलं माहिती तो काय आहे. आता तरी गपमर, सगळा दिदारा झाला समाजाचा, आता तरी गप्पड. तू नको गोरगरीब ओबीसी बांधवाचा आणखीन तरी वाटोळ करू, काही बी बरोबर तू माझ्या नादी आणखीन तरी नको लागू, तू शहाणा होय. मी किती विचार तू आणखीन लक्षातच आहे नाही. तुला फार बुडाला टेकविलं, तो फार संपून जाशील नाही, टपकून जाशील तू एखाद दिवशी, तू भितडा धडका घ्यायची वेळ येणार त्यासाठी एक ना एक दिवस. कोण कडं भरतं हे आंदोलन सुरू आहे ते तुला काय करायचं? तो केला आम्ही म्हणलो तो कम केलं ते, तू तुला काय करायचं ते कर. तो यावर आता तुझ्या लोकांचा विश्वास नाही, कारण तू राजकीय माणूस आहे, तू स्वतः स्वार्थासाठी त्यांचा उपयोग करतो. तू आता बोलता बोलता धनगर बांधवाचं आरक्षण घातलं, हीच लढाई त्यांच्यासाठी लढला असतं केवढी ताकद उभं राहिली असती. गोरगरिबांचं ओबीसी बांधवांचं आरक्षण खातो तू, काय आला आम्हाला टोळ्यान टाळ्या शिकतो तू? आणखीन तरी मराठीत नदी लागू नको, लय फजिती होईल, लय फजिती होईल. ते याच्या महिन्यात होत असते बघा मिरच्या खाल्ल्यावर, लय फजिती होईल तुला, गोळ्यासुद्धा नाही मिळणार तुला, संडास बंद व्हायचे. हां
पाटील, 20 तारखेचा तुम्ही प्लॅनिंगचा इशारा दिलाय, 20 तारखे.
काही सुरक्षेचा प्रश्न आहे का?
नाही नाही, भेट घ्यायला नाही येणार,
कायदा व सुव्यवस्था.
प्रकाश आंबेडकर म्हणाले होते तुमच्या जीवाला धोका आहे म्हणून.
मीच बोलणार आहे त्यांच्याशी. नाही नाही, आता हे बघा, आता ते धोके हे असं एवढे कामं करायचं म्हणल्यावर हे पत करून चालायला लागतं. हां, आणि सगळ्याला माहिती आहे, मी घर सोडतानाच सांगितलेलं आहे म्हणून. 4 मुलं आहेत, बापाला सांगितलेलं पठ्ठे आहे हो, तिनावर समाधान मानायचं. मरायला बाहेर निघालेलं मी गोरगरीब मराठ्यांचे लेकरं मोठं करायसाठी, तर मी असल्या चिल्लर चालणार मी तसं फक्त समोर आहे. मग तुला कळलं ना आपण काय. आणि खर्चाटायचा प्रयत्न केला ना मराठ्याच्या हातात जर काही नाही सापडलं ना, मला थोडं बी खर्चटलं ना, काय नाही सापडलं ना, दाताने नरडे फोडते ना मराठी, दाताने उभं वा उ बाड उ कार्यक्रम लावते. हा, तू फरशात जरी लपून बसला ना घरात, फरशात फरशा फोडून तुला पाताळातून बाहेर काढते. तोही वंशावळच राज्यात राहणार नाही, राज्यात म्हणतो मी, राज्यात. हा, इतके मराठी डेंजर आहेत की राज्यात त्याची वंशावळ ठेवणार नाहीत, मग तो कोणीही असू दे.
त्या भानगडीत त्यांनी त्या स्वप्नात पडू नये आणि ते बघूसुद्धा नाही, काहीच राहणार नाही. खानदानच कायमचं मोठं होऊन जाईल आणि राज्यातलं ते पण.
तुम्ही काही दिवसांपूर्वी राजकीय नेता किंवा हा मुद्दा मांडण्यासाठी एक सहकार्य करावं, म्हणजे हा मुद्दा जर मांडला गेला आरक्षणाचा तर कुठेतरी पदरात काहीतरी मिळू शकतं, काहीतरी पडू शकतं. मात्र वेळेस राजकीय इच्छाशक्ती थोडी कुठेतरी कमकुवत पडल्यासारखं वाटतं का आता? कारण राजकीय इच्छाशक्ती जेव्हा असते तर बऱ्याचशा गोष्टी या साध्य होऊ शकतात, मात्र जेव्हा तीच नसेल ना बऱ्याचशा गोष्टीही शक्य होत नाही.
ह्याच मराठ्याने त्यांना मोठं केलेलं आहे. ते जर कमकुवतपणा दाखवत असले तर कायमचं कमकुवत होतील ते, कायमचे, कायमचं राजकीय करिअर बरबाद, सुपडा साफ सगळा. आता मराठे काय आहेत हे आता दिसणारे मराठे म्हणजे खरंच काय, इतके दिवस नाही दिसलं. आणि आता मराठ्यांची शक्ती या राज्यात किती महत्त्वाची आणि काय झालं होत्याचं नव्हतं काय होऊन बसलं हे पुरं राजकीय जीवनातून उठल्यावर लक्षात येईल राज्यातला मराठा म्हणजे काय. चलो धन्यवाद.
गावबंदीचा निर्णय योग्य वाटतो का?
नाही नाही, ते काहीच नाही केलं आणखीन 20-21 आम्ही करणार तर दिल खुला समोर सांगून आत्तापर्यंत हेच आंदोलन केले. मग ते जे निर्णय होईल तो एकदा झाला की झाला, समाजाने स्वीकारला की समाज बसलाच, पण अंमलबजावणी मात्र सगळ्या सोयऱ्याचीच घेणार, त्याच्या सरकारला सुट्टी नाही.
ओके, धन्यवाद.
हो, नऊचं करू, नऊचं 9ला करूया.
असल्यावर बोलतो नाही तर उद्यासाठी पण राहू द्या, काही नुसतं आहे का नाही आता नका.
आता 20 तारखेपर्यंत लई आता.
नाही, नऊचं करू, नऊचं संध्याकाळी.
रात्रीचं का?
हा
हा, 9 वाजता पत्रकार परिषद बोलणार आहेत.
रात्री रात्री का?
हा, हो.
जर आले का ठेवा ना.
आले तर बोल नाही.
कसं तुम्हाला शिफ्ट लागल्या सर तुमच्या, आमचं तसं नाही, तुम्ही ते MIDC कामगारासारखे 3 शिफ्ट आहेत तुमच्या, सकाळी दुपार संध्याकाळी.
नाही नाही, उद्या करू उद्या. आणि पाटील साहेब आजपर्यंत केलं, उद्यापासून काय करा माहिती आहे का, कुणालाच म्हणतो आणि
नाही जेवायचं म्हणलं नाही.
अरे आम्हाला करमना ना, तुम्ही 4 वाजता निघून चालले.
तुम्हाला त्रास होऊ लागला का नाही? असू द्या, ऐक, सकाळी 10.